नाहीत कळंबोलीमध्ये, त्यांचं काय केलं तुम्ही? मग तुम्ही काय सांगताय मीटर पाणी मोजता येत नाही, असं पाणी
तुमचेच ऑफिस आहे, सरकारी आहे, बायकांना काम आहे, तिथे यायचं आम्ही.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
पनवेल कळंबोलीतील गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पाणी टंचाईच्या समस्येने नागरिकांचे अक्षरशः हाल झाले असून या पार्श्वभूमीवरती आज पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले. शहरातील सेक्टर तीन, सेक्टर दहा आणि नावडे परिसरातील नागरिकांनी यापूर्वी सिडको कार्यालयावरती मोर्चा काढून निषेध व्यक्त केला होता. ही घटना ताजी असताना सत्ताधारी भाजपाकडूनच आंदोलन करण्यात आल्याने राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगली आहे. दोन दिवसात पाणीपुरवठा सुरळीत झाला नाही तर येथील अधिकाऱ्यांना साडी व बांगड्या देऊन त्यांचा निषेध केला जाणार असल्याचं आंदोलनादरम्यान समोर आलं आहे.
आज भारतीय जनता पार्टीचं जर बघायचं झालं तर आम्ही कोणत्याही जरी शासनामध्ये सत्तेमध्ये जरी असलो, परंतु जनतेच्या न्याय हक्कासाठी आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये रस्त्यावर आंदोलन असेल किंवा शासनाची पूर्ण ज्या आपल्या कोणत्याही समस्या असेल त्यावेळेला भारतीय जनता पार्टी नेहमीच अग्रेसर असते. कारण की आम्हाला सांगितलेलंच आहे, ज्या ठिकाणी आपल्याला न्याय भेटत नाही त्या ठिकाणी आम्ही अन्यायाविरुद्ध नक्कीच सर्वजण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पेटून उठत असतात. आज आपण बघतोय की कळंबोली शहरामध्ये गेली सात ते आठ दिवसापासून पाण्याचा जो शॉर्टेज आहे आणि पूर्ण प्रत्येक सेक्टरमध्ये हा विषय हा आज पेटून उठलेला आहे आणि सर्व दिवाळीच्या ऐन सणामध्ये सर्व आपल्या माता भगिनींना त्याचा नाग त्रास सहन करावा लागत आहे. त्याच्यामुळे आज सर्व आमच्या भारतीय पक्ष जनता पार्टीचे सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी यांनी विचार केला की आपल्याला शासन आपल्या सत्तेचा विचार न करता जनतेसोबत ठामपणे उभे राहून आज आपल्याला त्या न्याय मिळवून देण्याची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे आज सिडकोवरती आम्हाला धरणे आंदोलन धरण्याची आज वेळ आज आली. त्यामुळे आज आम्ही त्यांच्याकडे लेखी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, जर उद्यापर्यंत पाणी सुरळीत झालं नाही तर त्यांनी सांगितलेलं आहे की जे त्यांच्यावरती सोमवारी जी परिस्थिती येईल त्याला त्यांनी सामोरे जायचं आहे. आमची भूमिका असणारे उद्यापर्यंत पाणी जर सुरळीत झालं नाही तर त्यांना सर्व माझ्या सर्व माता भगिनी आहेत त्यांना साड्या आणि बांगड्या घातल्याशिवाय त्यांना आम्ही शांत बसणार नाही.
नाहीत कळंबोलीमध्ये, त्यांचं काय केलं तुम्ही? मग तुम्ही काय सांगताय मीटर पाणी मोजता येत नाही, असं पाणी मोजताय तुम्ही? हे तुम्ही सांगू नका. तुम्ही स्टेटमेंट चुकीचं दिलं. काय दिलं तुम्ही? तुम्ही बघा आता चला माझ्यासोबत, तुम्ही आता माझ्यासोबत चला. तुम्ही स्टेटमेंट चुकीचं दिलं साहेब. पंच्याहत्तर टक्के लोकांनी ठिकाणी मीटर नाही बसवले आणि ह्या गरीब लोकांकडून मीटर पैसे वसूल करताय.
का नाही लावलं पण ते किती वर्ष झालं का नाही लावलं ते? का नाही लावलं ते?
का नाही लावलं सांगा तुम्ही? पंच्याहत्तर टक्के कळंबोलीमध्ये मीटर का नाही बसला?
आमच्याकडे पैसे जास्त आहेत.
तुम्ही चार वर्ष झालं तुम्ही बिल वसूल करताय. म्हातारी कामगार कष्टकरी वर्ग आहे सर, हा कष्टकरी वर्ग आहे आणि ह्या लोकांना पाच पाच हजार रुपये बिल येत आहे साहेब. पगार त्यांना दहा दहा हजार रुपये. आम्ही काय म्हणतो, तुम्ही सगळ्यांचा मीटर बसवा ना. आम्ही मीटर बसवायला विरोध केला नाही. सिडको प्रशासन, सिडको प्रशासन.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. अधिकाऱ्याचं करायचं काय?